ज्यावेळेस अनिल भाऊ चौधरीच्या माध्यमातून सुनील काळे आणि आमची भेट झाली त्यावेळेस त्यांनी मला विनंती केलेली होती की भाऊ एवढ्या वेळेस तुम्ही मला मदत करा, पुढच्या वेळेस मी तुम्हाला मदत करीन. ते जाऊ द्या, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, कोणी काय करायचं. पण मी तुमच्या समोर आजच्या या सभेमधून त्यांना विनंती करतो, खरोखरच तुमच्याबद्दल तुमच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बद्दल चीड असेल आणि तुमच्यावर अन्याय झाला असं तुम्हाला खरोखर मनापासून वाटत असेल तर मी आज तुम्हाला या चौकाच्या सभेमधून जाहीरपणे विनंती करतो की तुम्ही माझ्या खांद्याला खांदा लावून चल काम करावं. उद्याच्या दिवशी जाऊन चल माघार घ्यावा, आपल्या आईचा देखील अर्ज मागे घ्यावा आणि आपला देखील अर्ज मागे घ्यावा. आणि मी मी उपकार म्हणणार नाही, पण मी केलेल्या सहकार्याची किंवा माझ्या माझ्या जे नगरसेवक होते त्यांनी केलेल्या सहकार्याची जाण म्हणून चल कृपया आपण माझ्यासाठी, म्हणजे मी एवढंच म्हणेल की खरोखरच तुम्हाला असं वाटत असेल की जे लोक आज पैशाच्या जोरावरती वरणगावच्या शहरामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत, वरणगावकरांना विकत घेण्याची भाषा करताय, अशा लोकांना खरोखर तुम्हाला जर धडा शिकवायचा असेल तर माझ्या खांद्याला खांदा लावून चल या ठिकाणी उभं राहून चल मला मदत करावी. मी एवढंच सांगेल, निलेश भाऊचा ज्यावेळेस प्रवेश झाला त्यावेळेस निलेश भाऊला मी सांगितलं की तुम्ही सुनील भाऊ काळेकडे जा आणि माझा निरोप द्या, तुम्ही म्हणताल तेवढ्या सहा जागा मी तुम्हाला द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही तुमच्या झालेल्या अन्यायाच्या बाबतीत पेटून उठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत या, तनाने या, मनाने या, मला धनाची आवश्यकता नाही. ते ज्या पद्धतीने काल बोलले की मी गरीब होतो, माझे वडील शिक्षक होते, मी देखील त्याच पद्धतीने सांगतो की मी त्यांच्यापेक्षा जास्त गरीब होतो. माझे वडील पानाला चुना लावायचे, मी देखील पानाला चुना लावायचो, परंतु मी मोठा झाला तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यातून. आणि माझा धंदा तुम्हाला माहिती आहे, काही चोरून लपून त्याची काही गोष्ट नाही, त्या धंद्याच्या जोरावरती मोठं झालो. राजकारण करत असताना जर एक रुपयाचा त्रास कुठल्या ठेकेदाराला कुठल्या अधिकाऱ्याला दिला असेल तर कफन आणला असेल, अशा प्रकारचं या ठिकाणी परमेश्वराच्या समोर तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचे कोणाजूनही पैसे कधीच घेतले नाही. कोणी काम घेऊन आला असेल सरळ मार्गाने त्याचं काम, जात बघितली नाही, पात बघितली नाही, धर्म बघितला नाही, समोरचा काम आलेला व्यक्ती काम घेऊन आलेला आहे, मी त्याचं काम करू शकतो याच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये आत्मविश्वास होता. ते जे म्हणतात किंवा मी पाणी आणलं, बरोबर आहे, तुम्ही पाणी आणलं, मी जर तुम्हाला सहकार्य केलं नसतं, आमच्या नगरसेवकाने तुम्हाला मतदान केलं नसतं तर तुम्ही नगराध्यक्ष झाले असते का?
तुम्ही म्हणता मी पाणीदार नगर नगराध्यक्ष आहे, आम्ही जर तुम्हाला मदतच केली नसती तर तुम्ही पाणीदार नगराध्यक्ष होऊच शकले नसते, हे देखील त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो. दुसरा प्रश्न ते बोलत असताना असं देखील बोलले की मी ज्यावेळेस परमेश्वर ना करो त्यांना ते शतायुष्य व शंभर वर्ष ते जगो, परंतु ते बोलत असताना असं देखील बोलले की ज्यावेळेस माझी अंत्ययात्रा निघेल तर माझ्यावरती भा माझ्या अंत्यविधीसाठी भारतीय जनता पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी टाकावा. उद्याच्या दिवशी कदाचित आज रोजी ते भारतीय जनता पक्षाला एक प्रकारची मदत करताय अशा माझ्या माझ्यामध्ये शंका आहे. कारण मताचं डिवायडिकेशन झालं पाहिजे. मी सगळ्यांना सांगतो या कॉर्नर सभेच्या माध्यमातून, सुनीलजी काळे सर असतील, आपले संभाजीराव देशमुख असतील किंवा काजी असेल किंवा जावेद शाह असतील, खरोखरच तुम्हाला जर भाजपाला रोखायचं असेल तर सगळ्यांनी एका दिलाने एका मनाने विचार करायला आणि पक्षाच्या तिकिटावरती आज रोजी भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी जर खऱ्या अर्थाने कोणता पण पक्ष निवडणूक लढवत असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष आहे. कारण भारतीय जनता पक्षाला जर इथं कोणी रोखू रोखू शकत असेल तर तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष रोखू शकेल. कारण.